नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. लोकशाही धोक्यात आहे, देशाला हुकुमशाहीच्या विळख्यातून मुक्त करण्याच्या लढाईत सहभागी व्हा, असा थेट इशारा खासदार प्रणिती शिंदे यांनी दिला आहे. सोलापुरात मतदान चोरी विरोधात काँग्रेसकडून भव्य मशाल रॅली काढण्यात आली. मतदान चोर खुर्ची सोड आणि हुकुमशहा से आझादी या घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने बलिदान चौकातून रॅलीची सुरुवात झाली. सराफा कट्टा, माणिक चौक, दत्ता चौक, प्रभात टॉकीज मार्गे चार हुतात्मा पुतळा येथे अभिवादन करून ही रॅली विसर्जित झाली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, आपण स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढत आहोत. मतदानाचा अधिकार हा लोकशाहीचा आत्मा आहे, पण जर तोच अधिकार चोरला गेला तर लोकशाही टिकणार नाही. राहुल गांधींनी पुराव्यासह भाजपकडून झालेली मतदान चोरी देशासमोर आणली आणि त्यावर देशभर मोठी चळवळ उभी राहिली. लोकशाही वाचवणे म्हणजेच देश वाचवणे आहे. रॅलीत काँग्रेसचे शहर व जिल्हा पदाधिकारी, नगरसेवक, महिला व युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. हजारो मशालींच्या प्रकाशात सोलापुरातील रस्ते देशभक्तीच्या घोषणांनी उजळून निघाले. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला सबस्क्राईब करा.
आजादी, हुकुमशाही से आजादी, हमें चाहिए आजादी, वोट चोरों से आजादी, संविधान के लिए आजादी, इस देश के लिए आजादी, वोट चोरों से आजादी, हम लेकर रहेंगे आजादी, मोदी से आजादी, हमें चाहिए आजादी.